2-3 दिवसापूर्वी मी मुलांचा टिफिन शेअर केला होता शॉर्ट्समध्ये, तेव्हा मला मेसेजेस आले की रेसिपी पण शेअर करा. तर ही रेसिपी तुमच्यासाठी, मुलांसाठी पॅनकेक्स बनवले होते त्यावेळेस आणि आजही तेच बनवते. तर एक वाटी मीडियम साईजचे मी मूग घेतलेत, मुगाला छान कोंब आले. त्याचबरोबर इथं पालक घेतलाय. पालक हा अंदाजाने घ्यायचा, कमी पाहिजे असेल तर कमीही करू शकता. तर मी असा मूठ भरून एवढा पालक घेतला आणि अशा प्रकारे चिरून टाकला. त्याचबरोबर 2-3 हिरव्या मिरच्या, 8-10 लसणाच्या पाकळ्या किंवा कमीही करू शकता. जिरे, आलं असेल तर तेही टाका, माझ्याकडं नव्हतं म्हणून मी टाकलं नाही. चवीनुसार मीठ, थोडीशी हळद टाकायची. त्याचबरोबर 2 चमचे इथं तांदळाचं पीठ टाकलंय आणि 2 चमचे बेसन पीठ. तांदळाच्या पिठाने छान असं क्रिस्पीनेस येतो आणि बेसनाचं पीठ याच्यासाठी वापरायचं की छान चव येते याला. आणि ह्याला छान असं मिक्सरवरती पहिल्यांदा बारीक करून घ्यायचं, नंतर पाणी ॲड करायचं आणि जेवढं पाहिजे त्यानुसार पाणी टाकायचं. जेवढं पाहिजे म्हणजे किती, तर 1 वाटी मूग घेतले होते तर मी 1 वाटी पाणी टाकलेलं आहे आणि अशा प्रकारे ह्याला छान असं मिक्सरवरती फिरवून घ्यायचं आहे. आता हे मस्त झालेलं आहे. तव्यावरती तूप टाकायचं आणि छान असं फिरवून घ्यायचं. तेलही टाकू शकता, पण मुलांचा टिफिन आहे म्हटल्यानंतर मी तर म्हणजे अशा प्रकारे तूपच वापरते किंवा ऑलिव्ह ऑइल असेल तर तेही टाकू शकता. नंतर इथं जे आपण बॅटर बनवलं होतं ते अशा प्रकारे छोट्या छोट्या साईजमध्ये सोडायचं, म्हणजे मुलांना ना खाताना छान वाटेल. आता आपण यातनं खूप सारं प्रोटीन देतोय मुलांना, मग अशा प्रकारे गोष्टी केल्या की ते आवडीने खातात. मग पालक असो, मूग असो किंवा दुसरं काहीही. आणि असे छोटे छोटे पॅनकेक्स बनवायचे. जर तुम्ही मोठ्या साईजचे बनवत असाल तर त्यात कांदा, परत त्याचबरोबर गाजर किंवा कोथिंबीर वगैरे असं छान बारीक चिरून आणि पनीर जर असेल तर वरती टाकूनही तुम्ही हे पॅनकेक्स बनवू शकता. वेगवेगळ्या कलरमध्येही पॅनकेक्स बनवा, म्हणजे जसं आज मी पालक टाकलाय त्याचनुसार बीट वगैरे टाकलं तरीही कधी कधी छान. तर मस्त असे हे पॅनकेक्स एकदम झटकीपट होतात. म्हणजे जर उठायला जरी उशीर झाला आणि मूग जर असतील रेडी तर हे पॅनकेक्स आपण मिनिटांमध्ये बनवू शकतो. माझ्यासाठी तर सगळ्यात इझी रेसिपी आहे. मी सारखे हे मूग म्हणजे भिजवून ठेवतच असते, जेणेकरून मला एखाद दिवशी उशीर झाला तर मी अशा प्रकारे हे देईल. आणि मुलांसाठी तर खूप छानच आहे, कारण पालक आहे, मूग आहे आणि मस्त असे पॅनकेक्स दिलेले आहेत. त्याचबरोबर इथं फ्रूट्स, आता फ्रूट्सचा सीझन आहे म्हटल्यानंतर मुलांना फ्रूट्स पण दिले पाहिजे. मग अशा प्रकारे छान असा टिफिन त्यांचा तयार होतो आणि कलरफुल टिफिन असेल तर मुलं आवडीने खातात. तर माझ्याकडे पेरू होता म्हणून एक मोठ्या साईजचा पेरू कापलेला आहे, तर हाही टिफिनमध्ये भरूयात. बरं, तुम्हाला अजून मुलांच्या टिफिनच्या रेसिपी पाहायला आवडतील का कमेंट करून नक्कीच सांगा. आता बघा, हा जो टिफिन आहे त्याच्या वरच्या ह्याच्यात मी फक्त फ्रूट्स दिलेत. कधी कधी मग मी कपकेक्स वगैरे पण देते, म्हणजे आपण रव्याचे कपकेक्स वगैरे नक्कीच देऊ शकता. तर त्याचीही रेसिपी मी लवकरच अपलोड करीन, कारण गेल्या वेळेसचा जो टिफिन होता त्यात मी तो रवा कपकेक्स आणि हे जे मुगाचे पॅनकेक्स आहेत ना, तर ते दिले होते. तर त्यावेळेस तोही कमेंट आला होता की मला कपकेक्सची ही रेसिपी सांगा. त्याचबरोबर मी कधी कधी बनाना मफिन्स पण मुलांबरोबर शेअर करते. तर कुठल्याही रेसिपी पाहिजे असतील तर नक्कीच कमेंट करा. तर अशा प्रकारे हा मस्त असा टिफिन तयार झालेला आहे. मुलाला स्ट्रॉबेरी पाहिजे म्हणून एक एक स्ट्रॉबेरी पण ॲड केली आहे. जेवढा सुंदर दिसतोय तेवढाच खाण्यासाठीही छान आहे हा टिफिन. कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया, तोपर्यंत बाय.